नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास द्राक्षे खाण्याचे 10 आरोग्यदायी फायदे सांगणार आहे. ग्रेप्स बेनिफिट्स याबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. 1. अँटीऑक्सिडंट समृद्ध. द्राक्षामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या पेशींना मुक्त रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून वाचवण्यास मदत करतात, जे दीर्घकालीन आजारांना कारणीभूत ठरू शकतात. हे शरीराला विषमुक्त करण्यास देखील मदत करू शकते. 2. हृदयाचे आरोग्य. द्राक्षामधील अँटीऑक्सिडंट्स रक्तवाहिन्यांच्या निरोगी कार्याला चालना देऊन आणि जळजळ कमी करून हृदयाशी धोका कमी करण्याशी जोडलेले आहेत. 3. कर्करोग प्रतिबंध. द्राक्षामध्ये रेस्वेराट्रोल आणि क्वेरसेटिन सारखे विविध संयुगे असतात, ज्याचे कर्करोगाविरोधी गुणधर्म असल्याचे सिद्ध झाले आहे आणि ते ट्यूमरच्या वाढीस प्रतिबंध करण्यास मदत करू शकतात. द्राक्षामध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट्स कर्करोग प्रतिबंधकतेला आणखी चालना देतात. 4. पचनक्रिया निरोगी ठेवणे. द्राक्षे हे आहारातील फायबरचा चांगला स्रोत आहेत, जे पचनक्रियेला मदत करतात आणि बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करतात, ज्यामुळे पचन संस्थेचे आरोग्य सुधारते. तुमच्या आहारात द्राक्षे आणि इतर फायबरयुक्त फळे समाविष्ट केल्याने तुमची पचनक्रिया सुधारू शकते. 5. रोगप्रतिकारक शक्तीला आधार. द्राक्षामध्ये व्हिटॅमिन सी आणि के भरपूर प्रमाणात असते, जे रोगप्रतिकार शक्तीसाठी महत्त्वाचे असतात आणि आजारापासून बचाव करण्यास मदत करतात. यामुळे हवामान बदलाच्या वेळी द्राक्षे तुमच्या आहारात एक उत्तम भर घालतात. 6. डोळ्याचे आरोग्य. द्राक्षामध्ये ल्युटीन आणि झेक्सॅन्थिन सारखे वेगवेगळे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे वयाशी संबंधित मॅक्युलर डिजनरेशन आणि डोळ्याच्या इतर आजारापासून डोळ्याचे संरक्षण करण्यास मदत करू शकतात. 7. मेंदूचे आरोग्य. द्राक्षामध्ये आढळणारे रेझवेराट्रोल मेंदूच्या पेशींना नुकसान होण्यापासून वाचवते आणि संज्ञानात्मक कार्य सुधारते, ज्यामुळे अल्झायमर सारख्या न्यूरोडिजनरेटिव्ह रोगांचा धोका कमी होतो. 8. रक्तातील साखरेचे नियंत्रण.
द्राक्षाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, म्हणजेच त्यांच्या रक्तातील साखरेच्या पातळीवर कमीत कमी परिणाम होतो. यामुळे मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी किंवा रक्तातील साखर नियंत्रित करू इच्छिणाऱ्यांसाठी द्राक्षे हा एक योग्य फळ पर्याय बनतो. 9. हायड्रेशन. द्राक्षामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे ते हायड्रेटिंग स्नॅक बनते, जे शरीरात योग्य हायड्रेशन पातळी राखण्यास मदत करू शकते. तुमच्या आहारात द्राक्षासारखी फळे समाविष्ट करणे हा पाण्याचे सेवन पातळी राखण्यास मदत करू शकते. तुमच्या आहारात द्राक्षांसारखी फळे समाविष्ट करणे हा पाण्याचे सेवन वाढवण्याचा एक मजेदार मार्ग आहे. 10. हाडांचे आरोग्य. द्राक्षामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसारखे आवश्यक खनिजे असतात, जे निरोगी हाडे राखण्यासाठी महत्त्वाचे असतात आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी करण्यास हातभार लावू शकतात. ते तुमच्या एकूण हाडांच्या आरोग्याला बळकट करण्यास देखील मदत करू शकते. तुम्ही त्यांना फक्त धुवून कच्चे खाऊ शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर साल आणि बियांसह पर्यायी म्हणून तुम्ही देठापासून द्राक्षे काढू शकता आणि स्वयंपाक, बेकिंग किंवा रस तयार करण्यासाठी वापरू शकता. द्राक्षे मनुके बनवण्यासाठी वापरता येतात. द्राक्षे कशी खावीत याची निवड वैयक्तिक पसंती आणि तुम्ही वापरत असलेल्या रेसिपीवर अवलंबून असते. तुम्ही द्राक्षाचा ज्यूस करून सुद्धा पिऊ शकता. द्राक्षामध्ये बी जीवनसत्व असते. द्राक्षे हे अनेकांचे आवडते फळ आहे. याचे सेवन केल्याने अनेक प्रकारचे आजार टाळता येतात. द्राक्षे हे पोषक तत्वांचे भांडार आहे. सकाळी किंवा दुपारी द्राक्षे खाणे अधिक फायदेशीर आहे. द्राक्षे सकाळी रिकाम्या पोटी आणि रात्री कधीही खाऊ नयेत. खरे तर सकाळी रिकाम्या पोटी द्राक्षे खाल्ल्यास गॅस, आंबट ढेकर येणे आणि यासारखे त्रास होऊ शकतात. दुपारी जेवण झाले की द्राक्षे फळांचे सेवन करणे योग्य आहे.